मैदान संविधान के में करायचं सन्मान मे फड भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले आरक्षणाचे खऱ्या अर्थाने जनक लोकराजा राजर्षी शाहू महाराज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे गुरुवारी एकलव आणि अखंड महाराष्ट्राचे चिरंचल स्फूर्तीस्थान राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांना प्रतिमेला अभिवादन दोन दिवसापूर्वी परभणी शहरात जी घटना घडली त्या अनुषंगाने कोपरगाव हो शहरातील सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने या ठिकाणी निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे घटना काय झाली कशी झाली आपल्या सर्वांना नेण्यात नाही बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक हे परभणीत त्याच्या शेजारी हक्केच्या अंतरावर जिल्हाधिकारी कार्यालय एक एक व्यक्ती येतो दिवसा संध्याकाळी साडेपाच वाजता ते शिल्प काचे जा जा ते काढतो फोडतो काही भीम भीमिकाच्या लक्षात येतो ते त्याला त्या ठिकाणी चोप देतात चोप दिल्यानंतर पोलीस त्या आरोपीला अटक करता घटना गंभीर आहे कारण संविधानाची प्रतिकृती आहे संविधानाला आत्मा म्हणणारी आमची जमात आहे तुम्हाला खेदानी मला सांग वाटत नरेंद्र मोदी सरकार मध्ये आले आणि त्यांनी व्हीवर दाखवलं पाहिलं असेल तुम्ही संविधाना नत समोर नतमस्तक झाले नरेंद्र मोदी संविधाना समोर नतमस्तक होता संसदेत सांगता देशाचा ग्रंथ कोणता असेल तर संविधान आहे भगवत गीता नाही कुराण नाही बायबल नाही बुद्ध आणि त्यांचा धम्म नाही पंतप्रधान सांगता देशाचा ग्रंथ कोणता असेल तर तो संविधान आहे पण ह्या राज्य शासनामध्ये त्यांचा सरकार आहे त्या फडणवीसला अजून समजत कसं नाही शांततेच्या मार्गाने रेल्वे स्टेशनवर आंदोलन करीत होते परभणी पोलिसांची भूमिका संशयास्पद आहे परभणीचे जिल्हा पोलीस अधीक्षक असेल जिल्हाधिकारी साहेब असेल आमची पहिली मागणी त्यांना निलंबित केलं पाहिजे त्यांनी लाठीचार्ज केला ज्यानंतर जो उद्रेक झाला त्यांनी जर लाठीचार्ज केला नंतर केला नसता भीम सैनिकांचा उद्रेक झाला नसता तो भीम सैनिकांचा जो उद्रेक झालेला आहे तो पोलिसांनी केलेला लाठी चार्ज त्या जिल्हा पोलिस अधीक्षक त्या निलंबित करा त्यांची चौकशी लावा निश्चित परभणी शहरात उद्रेक झाला व्यापारी वर्गाला त्रास झाला असेल निश्चित आम्ही आंबेडकरी बांधव त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो पण ती घटना का घडली त्या घटनेमागच्या पार्श्वभूमी तुम्ही समजून घेतली पाहिजे जर रेल्वे स्टेशनवरच्या आमच्या भीम सैनिकावर जर लाठीचार झाला नसता सौम्य लाठीचार चार्ज तीव्र स्वरूपाचा होता त्याच्या टीव्हीवर आलेले नाही म्हणजे शासन मला तर सरकारवर शंका होती दोन हजार अठरा ला हे फडणवीस मुख्यमंत्री होते भीमा कोरेगावची दंगल झाली त्याच्यात सुद्धा काही झालं नाही आता सुद्धा एक जानेवारीला भीमा कोरेगावचा कार्यक्रम होणे सर नरेंद्र मोदी म्हणताय संविधान सर्वश्रेष्ठ ग्रंथ असल तर फडणवीसांनी सुद्धा त्या संविधानाचा मान ठेवला पाहिजे आणि कोंबिंग जर पाहिलं असेल कोंबिंग करताना कोणाच्या घरात घुसताना महिला पोलीस पाहिजे व्हिडिओ पाहिले असेल बेधारम मारताय अतिरेकी संविधान आमचा आत्मा आहे संविधानाला आम्ही आत्मा मानतो आमचा नाही त्या भारतातल्या प्रत्येकाचा संविधान आत्मा आहे कारण जो जगतो तो वाटतो तो बोलतो ते फक्त संविधान मुळे हे जे तुम्हाला आम्हाला स्वातंत्र्य आहे ना बोलण्याच हे संविधान मुळे फक्त आम्हालाच कळ लागते तुम्हाला कळत नाही कारण तुम्हाला दिलेलं आहे बाबासाहेबांनी बाबासाहेबांनी दिलेलं संविधान किती महत्वाचं आहे या समाजाला जर कळत नसेल इतर समाजाला तर भविष्यात निश्चित सांगतो तुम्हाला गुलामीचे दिवस येणार आहे म्हणून आमची आंबेडकर आणि यांची आंबेडकर राणे कधी मी रस्त्यावर उतरणार आहे नाही उतरलं तर आम्ही गोळी खाऊ पोलिसांच्या गोळ्या खाऊ मी शासनाला सांगतो फडणवीस सरकार तर तिघच नाही त्यांना मंत्रीपद बी नाही कोणत्या खात्याचे मुख्यमंत्री त्यांना अजून खाते, खाते वाटप नाही वीस दिवस झाले फडणवीस काय प्रतिक्रिया आलेली नाही आमचं या शासनाला आव्हाने कोंबिंगच्या नावाखाली आमच्या निर्दोष भीम सैनिकावर गुन्हे दाखल करू नका जर केले त्याच्यापेक्षा भयानक उत्तर आम्ही दिलं जाईल एक जानेवारी नंतर भीमा कोरेगावला जाऊन आल्यानंतर नवीन वर्षात या शासनाचा कोणताही मंत्री आम्ही फिरून देणार नाही एवढं मी निश्चित सांगतो कोपरगाव नाही तर नगर जिल्ह्यात सकल आंबेडकरी समाजाच्या थांबवलं नाही तर शासनाच्या एकाही मंत्रालय आम्ही जिल्ह्यात फिरून देणार नाही एवढी निश्चित खात्री देतो जय भीम जय सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं कोपरगाव तालुका शहर ची परभणीमध्ये घटना घडलेली आहे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकामध्ये जे संविधान त्यांच्या हातात होतं त्या संविधानात खाली पाडून त्याला विटंबना केली आहे आणि या विटंबनेचे निषेधार्थ तिथल्या आमच्या ज्या आंबेडकरी आणि आईनीचा मोर्चा काढला होता त्या मोर्चामध्ये पोलीस प्रशासनाने इतकी कठोर कारवाई केलेली आहे या तुम्ही जर व्हिडिओ बघितले तर तुमच्या लक्षात येईल आता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जर विटंबना झाली तर कुठलाही तरी समाजाचा कार्यकर्ता त्याचा रक्त खळून उठल्याश राहत नाही पोलीस प्रशासनाने ज्यांनी घटना केली त्याच्यावर जर तात्काळ कारवाई केली असती तर आमचे जे बांधव आहेत त्यांच्यावर तीनशे ते चारशे कोंबिंग ऑपरेशन केलं त्यांनी आणि एवढं चारशे पाचशे लोकांना त्यांनी अटक केली कालच गायकवाड साहेबांचा जिल्हा अध्यक्ष आहे परभणी शहराचे आर पी आयचे त्या गायकवाड साहेबांचे दीपकराव गायकवाड संघाचा फोन झाला तर त्यांनी अडीचशे ते तीनशे लोकांना सोडले परंतु अजूनही काही बांधवांवर कारवाईचं कार्यस्थान चालू आहे या कार्यस्थानाच्या वतीनं मी सकल आंबेडकर समाजाच्या वतीनं महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध करतो तुम्ही जर आमच्या वाटी जर गेलात तर आमच्या अनुयाने काही पाऊल उचललं तर तुम्ही कि ऑपरे म्हणजे तो ऑपरेशन करायचं आणि आम्हाणुषी चार्ज करायचा या संदर्भात हा शासनाचा समाजवादी जो आपला समाज आहे या समाजावर तुझा भाव केलाय असं समाजाला वाटत आहे याच्याकरता आपले राष्ट्रीय नेते असतील यांनी सुद्धा मोठं पाऊल उचललं पाहिजे गोरगरीब जे शाळेचे विद्यार्थी आहे विद्यार्थिनी आहे माता भगिनी आहे यांच्यावर लाष्टी चार्ज केलेला आहे आणि अशा अनुषंगाने या महाराष्ट्र शासनाचा मी पुन्हा एकदा जाहीर निषेध करतो आणि त्यांना सांगू इच्छितो अशा जर घटना पुढे घडत राहिल्या तर आधारित समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही संपूर्ण महापुरुषांना अभिवादन करतो वंदन करतो परभणी या ठिकेल झालेल्या घटनेचा जाहीर निश्चित करण्यासाठी कोपरगाव तालुक्यामध्ये सकळ आंबेडकर समाजाच्या कोपरगाव तहसील आम्ही हा मोर्चा काढलेला आहे अतिशय शांततेत काढलेला आहे तो माथे फिरू आहे कारण आमचे जिल्हा अध्यक्ष विजय गायकवाड आणि दाभडे म्हणून तिथली कमिटी आहे त्यांच्या आम्ही फोनवर चर्चा झाली त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असा एक स्टॅच्यू बनवला होता काची त्याला लोखंडी सह्य लावले होते नट बोल्ट त्या मनोरंजन म्हणणार माणसांनी तिथं ते काढून काढून संविधान बाहेर त्याचा अवमान केलेला आहे म्हणजे तो मनोरुज नाही त्याच्यानंतर आमच्या अनुयांनी त्याला भरपूर असा चोख दिला त्याला दवाखान्यामध्ये ऍडमिट केलं आजही तो ऍडमिट आहे सकाळी मी फोन केला तर आपल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं त्याला पोलीस बंदोबस्त आहे दवाखान्यामध्ये अशा आराम करायला फाशी द्यायला पाहिजे पोलीस बंदोबस्त देण्याची काय गरज काय त्या ठिकाणी तो अॅडमिट आहे आणि म्हणून मी या ठिकाणी जाहीर सांगतो की प्रशासनाचं काम आहे हे पोलिसांना आदेश कोणी दिले आमच्या भीणा त्या ठिकाणी लाठीचा हल्ला केला पोलिसांना सांगितलं कोणी मी तर सरळ सरळ या महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध करतो कारण याच्यामध्ये गृहमंत्री काय करता पोलिस खातं काय करतं पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पोलिसांना का त्या लाठीमार कराला त्या परवानगी दिली याच्यामध्ये खोलडा अभ्यास झाला पाहिजे कारण भीमा कोरोना आता परभणी घडली भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये देशामध्ये कुठंही काही घडू शकतं आणि म्हणून आपल्या पोलीस शासनाला मी पुन्हा एकदा विनंती करील की आपण त्या ठिकाणी थांबा अन्याय करू नका नाहीतर दलितांचा उद्रेक होईल आंबेडकर आनंद उद्रेक होईल आणि ते शासनाला जी काय जळ होईल ती शासनाला भोगावं लागणार आहे आणि म्हणून मी या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं त्याप्रमाणे सकल आंबेडकर समाजाच्या वतीनं या घटनेचा जाहीर निषेध करतो उद्या सकाळी अकरा वाजता केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास साहेब मध्ये येणार आहे त्याच ठिकाणी आजही परत ते लोक आंदोलना परत मिटिंग होणार आहे आणि हे जे आमचे काही चारशे लोक कार्यकर्ते जेलमध्ये होते त्याच्यापैकी काल काही सोडवले गेले आणि काहीला जामीन झाला नाही आणि म्हणून त्यांनाही देखील जामीन व्हावा पण आमचं असं म्हणणं आहे सकल आंबेडकर समाजाचं की जामीन चालून चालणार नाही ज्यांच्यावर जे काही गुन्हे दाखल झाले ते गुन्हे मागे झाले पाहिजे तरच आम्ही आणि शांत होईल नाहीतर आज कोपराव तालुका म्हणा नगर जिल्हा म्हणा याच्यानंतर महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही याची सर्व स्त्री जबाबदारी महाराष्ट्र शासनाची असेल असं मी आवाहन करतो जय भीम आंबेडकर लोकशाही भाऊ साठे छत्रपती शिवाजी महाराज या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करतो आणि सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं कोपरगाव शहर व तालुक्याच्या वतीनं आज तहसीलदार यांना शांततेत आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहे ज्या माते फिरूने परभणीमध्ये संविधानाची विटंबना केली जे काचेमध्ये संविधान ठेवलं होतं ती काच तोडून संविधान बाहेर काढून संविधानाला ठेचण्याचा प्रयत्न त्या माते फिरून केलेला आहे आणि भीम भीमसैनिकांनी त्या मातो फिरूला जागीच पकडलं म्हणून पुढचा अनर्थ देखील टळला त्या स्मारकाला नेहमी तीन सिक्युरिटी गार्ड असायचे परंतु आठ ते पंधरा दिवस झाले तिथे सिक्युरिटी गार्ड नाही म्हणून आमच्या आंबेडकरी समाजाची एक विचारधारा झाली की हा नियोजित कट आहे नियोजित कट असल्याशिवाय हे प्रकरण घडू शकत नाही बांधवांना तुम्ही जर बघितलं भीमा कोरेगाव झालं सुद्धा असाच कट रचल्या गेला आणि त्याची पुनरावृत्ती ही परभणीमध्ये झाली म्हणून हा पूर्ण नियोजित कट आहे आणि ज्या वेळेस आमच्या भीमसैनिकांनी त्या माते फिरूला पोलिसांच्या ताब्यात दिलं आणि पोलिसांनी त्याला दहा मिनिटात मनोरुग्ण घोषित केलं म्हणजे पोलिस आता काय डॉक्टरची भूमिका बजवायला लागले का, का, का। हा एक संशय तिथलच्या आमच्या भीमसैनिकांना आला आणि शांततेत आंदोलन चालू असताना अचानक उद्रेक झाला ह्या उद्रेक करण्याचा घडविणारा मास्टर माइंड कोण याची सुद्धा पोलीस प्रशासनाने चौकशी केली पाहिजे त्याचबरोबर आंदोलन शांत झालं जे बर, आमचे राष्ट्रीय नेते असतील त्यांनी आंदोलन भीमसैनिकांना आवाहन केलं की शांतता बाळगा आमच्या भीमसैनिकांनी शांतता बाळगली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानणारा समाज हा कधीच उद्रेक करू शकत नाही याची आम्ही खात्री देतो हा उद्रेक इतर संघटनांनी इतर जातीवाद्यांनी केलेला आहे कारण त्या परभणीमध्ये बघितलं तर सर्व समाज संविधानाची विटंबना झाली म्हणून रस्त्यावर उतरला होता आणि तुम्ही व्हिडिओ बघा जो कोणी व्हिडिओ करतोय त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घोषणा सुद्धा देता येत नाही याची सुद्धा चौकशी केली पाहिजे मग हे चिथावणी दिली कोणी हे पहिलं शोधलं पाहिजे तर पोलिसांनी ते सोडून दिलं आणि कोम्बिंग ऑपरेशन चालू केलं आणि आमचे जे तरुण असतील जे एम पी च्या परीक्षेला बसलेले असतील ज्यांचं शिक्षण चालू आहे त्या तरुणांना पकडून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचं चा, काम चालू आहे म्हणून मी कोपरगाव सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं पोलीस प्रशासनाचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि जर हे असंच चाललं तर इथून पुढच्या काळामध्ये हे सहन केल्या जाणार नाही मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा एक इशारा देतो की याच्यात लक्ष घालून जो मास्टर माइंड असेल त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे एवढीच मी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं मागणी करतो आणि या घटनेचा उद्दिष्ट यंग फोर्स या सामाजिक संघटनेच्या वतीनं तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो आणि इथेच थांबतो जय भीम जय मानस अभिमान जय मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला अभिवादन परभणी या ठिकाणी घडलेला परभणी या ठिकाणी घडलेला घटनेचा निषेध म्हणून आम्ही आज कोपरगाव शहर हो, व तालुका ह्या तहसीलला आलो आहे मला परभणी येथील माझ्या समाज बांधवाचा सार्थ आम्ही आहे तर त्यांनी ही लढाई स्वतः घेतली त्या हातात घेऊन पूर्ण ते करताय तिथं लढत आहे बघायला गेलं तर संविधान हा फक्त काही एका समाजाचा विषय नाही हा पूर्ण देशाचा विषय आहे देशाला दिलेला संविधान आहे महाराष्ट्र शासनाने यावर दखल घ्यायला पाहिजे होती पण त्यांनी दखल न घेता त्यांनी आमच्याच समाजबांधावर जे कोंबिंग नावाचं नावा जे दहशत निर्माण केली कोंबिंगच्या नावाखाली जे समाजावर भीती धरून जे जे आता समाजावर गुन्हे दाखल करतोय हे खरे तर हे त्यांनी त्या माथी फिरवत आणि त्याच्या मागे जे कोणी असेल त्याला जे करायला लावलं त्याला बाहेर काढायचं काम त्यांनी करायला पाहिजे होतं ते आमच्या समाजाने केलेलं आहे आणि आज जर हा समाज असं काही करतोय तर तर खातं आणि हे जे शिटिंग करून आणले सरकार हे करतं काय आणि सगळ्यात महत्वाचा विषय जर येत परभणीमध्ये जर तुम्ही अशी घटना घडवली तर तुम्हाला नेट बंद करण्याची वेळ येते दोन दिवसात परवानी तुमच्या कोण आवरत नाही याहून तुम्ही विचार करा, करा तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जर फुले शाहू दिले तर आम्ही एक जानेवारीला सिद्धनाथ वार सुद्धा वित झालं आहे आम्हाला दोन्ही गोष्टी चांगल्या कळतात जर आम्ही जर शांततेच्या मार्गाने चालू शकतो तर आम्ही उद्रेक करून हा महाराष्ट्र सुद्धा तयारी करू शकतो असे जर काल जिगर बापाच्या पायदेशी जर येऊन उद्या काहीही करतील आणि आम्ही बघू असं जर महाराष्ट्र शासनाचा जर विषय असेल तर तो पण ती कदापि आम्ही देणार नाही बाळासाहेब आंबेडकरांनी आत्ताच दोन दिवसापूर्वी सांगितलेलं आहे की महाराष्ट्र शासनाने यावर लवकरात लवकर निर्णय घ्या जर हा निर्णय त्यांनी नाही घेतला तर हे सगळे निर्णय समाज घेईल आणि मग ते महाराष्ट्र सरकारला खूप जड जातील याचा महाराष्ट्र सरकारने ध्यान द्यावे आणि वंचित बहुजन आघाडी कोपरगाव तालुका संजय बाळासाहेब आंबेडकर सकल आंबेडकर समाजाच्या वतीने मी घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध करतो भगंदर फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज मानची तालुका संगमनेर जिल्हा अहिल्यानगर वार सोमवार ते गुरुवार वेळ सकाळी नऊ ते दुपारी बारा पर्यंत संपर्क डॉक्टर खंडीजोड एस जी मोबाईल नंबर एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस येथे संपर्क साधावा तसेच दर शनिवार रविवार दुपारी तीन ते सहा साई कॉम्प्लेक्स काळेनगर जिओ पेट्रोल पंपाजवळ निघोस तालुका राहता जिल्हा अहिल्यानगर नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा काळेनगर येथे संपर्क साधावा मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शून्य आठ शून्य शून्य एकशे अठ्ठावीस अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर खंडीजोड एस जी मोबाईल नंबर एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस यांच्याशी संपर्क साधावा यांचे तालुका मंत्री यांना आपण सगळे एकत्र झाले मित्रांना आपण सगळे एकत्र जाई आणि आपले समाजावर कोणी आता अत्याचार केलं आपण सगळे एकत्र या तुम्हाला मी सांगतो का इथले कोणताही आपल्याला कॉम्प्रोमाइज करायला आला त्याला कॉम्प्रोमाइज करायचं आप नाही आपल्याला न्याय भेटायचं आहे न्याय घ्या आणि मंत्रीला आपण फिरून देणार नाही एवढी मी पण तुमच्याबरोबर आहे आमच्या समाज आहे मुस्लिम मुझ्ण विकास कमिटी आपल्याबरोबर आहे एवढं सांगून माझे दोन शब्द मी संपूर्ण